गुत्तेदारी करायला तयार आहे. हे जुने खोडं जरा बंद करायला लागतील साहेब.
नाही नाही, पण त्यांची लँड कुठली नाही आहे ते, त्यांना इथलीच लोक लागतात आपली लोक. फक्त काय होतं की त्यांना देताना त्यांचा जो रेट आहे अशोका, ते आता काय ते आमच्या हाताच्या पलीकडे
नाही
एवढं फिक्स
आहे.
हो, नाही साहेब, नाही. मी तुम्हाला हे पहा, तुम्ही जिथं हेल्पलेस आहात ना तिथं माझी मदत घ्या.
सगळी
मी याच्यामध्ये खूप पाठपुरावा करतो बरं का साहेब, तुम्हाला सांगतो.
अशोका
म्हणजे मला कसं आहे की याची जाणीव आहे आणि मी कोण्या थराला जाऊ शकतो. मी शिवसैनिक आहे साहेब, पुन्हा अजून म्हणजे माझी तिसरी पिढी आहे राजकारणातली, मी त्याच्यातही हॅगे करत नाही. पण मला तुमची मदत करायला आवडेल. काय आहे माहिती आहे का की आपलं हे जी दैनंदिनी जीवनामध्ये फार महत्त्वाचा घटक झालेला आहे प्रत्येक गोष्टीमध्ये साहेब. आणि खेड्यापाड्यामध्ये राहणारे लोक फार त्रस्त. साहेब, सरकारी मोबाईल दिले तो आपण. मी त्या दिवशी एका दिवशी बोललो होतो साहेब, याचा ना आपण डाटा घेतला पाहिजे की तू दिवसामध्ये किती जणांना एंटरटेन केला, तुझ्याकडे फोन किती येऊन गेले आणि किती जणांना एंटरटेन केले. साहेब अतिशय वह्यात बोलतात, फोन कोणाचाच उचलत नाहीत, लाईन स्टाफ भयंकर वयात बोलतात, कोणी म्हणजे उत्तर बरोबर देत नाहीत.
नाही सर.
हा हे न जाऊ दे. नीट जर समजावून सांगितलं साहेब की असा असा प्रॉब्लेम आहे तर तो पुन्हा फोन करत नाही. पण हे अजिबातच बोलतच नाही बरोबर. आणि साहेब आपलं गिरायकाचं त्याचं नातं आहे, ग्राहकाला चांगलं बोललंच पाहिजे. या अशा आपल्या वागणुकीमुळे आपल्याला हे जे आता जे प्रायव्हेटेशन जे व्हायला लागलं त्याचं कारण काय साहेब?